मी मी आज तुम्हाला कासव आणि बदकाची गोष्ट सांगणार आहे. एक दिवस एक कासव जंगलात फिरत होता. त्याला न त्याचा दोस्त नदीत भेटला बदक आणि मग त्यानं म्हटलं की अभ्यास झाला का? मग त्यानं म्हटलं नाही. मग कासवानं म्हटलं अभ्यास कर लवकर. आणि मग नंतर बदकानं अभ्यास केला. मग कासव कासवने पाहिलं, त्यांना पाहिलं तर त्याला दिसलं की पूर्ण अभ्यास चुकलेला आहे. त्या त्यानं म्हटलं की सुधार हे अभ्यास, नाही तर मी तुला खेळायला खेळायला नाही नेईन. आणि मग त्या तो घरी गेला आणि त्याच्या आईला म्हटलं की आई, मला अभ्यास शिकवणं कसं करते? तर मग त्याच्या आईनं म्हटलं स्वतः करणं शिक. मग नंतर त्यांना डबलचा अभ्यास खोडून केला आणि मग त्यांना कासवाला दाखवलं. मग त्याचं बरोबर निघालं आणि मग ते दोघंही खेळायला लागले.